बघून खावीशी वाटतीये ना? मस्त अशी झालेली आहे, दिसायला पण छान दिसते आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. मस्त अशी चंपाकली झालेली आहे. तर चला बनवूया आपण चंपाकली. तर यासाठी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहे, थोडंसं तेल आणि थोडा चिमूटभर सोडा टाका टाकणार आहे. त्याच्यामुळे चंपाकली मस्त खुसखुशीत होते. हे सर्व पीठ हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मला वाटलं आता मी हा नवीन पाक म्हणजे तयार पाक होता घरामध्ये त्यात बनवणार आहे, जमते की नाही या पाकात, म्हणून मी काय केलं थोडीशीच बनवली, पण अतिशय छान झालेले आहे खायला. तर हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकणार आहे. तर पाक कोणता आहे मी ते पण मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यातून तयार होणाऱ्या रेसिपी तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर Java-javanche kitchenला नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. आपल्याला पाणी एकदाच टाकायचं नाही आहे, जसं पाणी बसेल तसं थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे आणि पीठ थोडंसं सैलसर मळायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही, मीडियम असं पीठ मळायचं आहे. छान हाताने त्याला मऊ करून घ्यायचं आहे. मस्त असं मऊ झालेलं आहे. हे एक अर्धा तास ठेवलं तरी चालेल किंवा तुम्हाला वेळ नसेल लगेच केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. थोडा तेलाचा हात लावून ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण काय करूया, पोळपाट लाटणं घेतले आणि ह्याच्यावर छान असं गोल किंवा थोडंसं लंबाकृती आकाराचं एक छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने कापून घेऊ शकता, कट करू शकता. फक्त कडेपर्यंत कापायचं नाही आपल्याला, कडेचं थोडासा भाग आहे तो शिल्लक ठेवायचा आहे. आणि अगदी सहज सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण थोडासा पोळपाट फिरवायचा आहे आणि मी ज्या पद्धतीने हे फोल्ड करत जाते ना त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आणि थोडंसं चिटकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आपण जेव्हा ही चंपाकली तेलात टाकतो ना तर याचे सगळे जे पदर आहेत ते सगळे वेगळे वेगळे होतात आणि चंपाकली छान होते. फक्त खूप साऱ्या चंपाकली एकदाच बनवून ठेवायच्या नाहीत. काय होतं, खूप वेळ जर ठेवल्या तर मग हे जे वेगवेगळे पदर आहेत ते एकाला एक चिटकून जातात. त्याच्यामुळे एक सात आठ सात आठ चंपाकली करून तळून घ्यायची आहे आणि साईडचा जो जास्तीचा भाग आहे तो कट करायचा. बघा मस्त अशी सुटसुटीत चंपाकली झालेली आहे. थोडीशी हाताने आपण ते फिरवून त्याला आकार द्यायचा आहे किंवा अशीच तळली तरीही काही प्रॉब्लेम नाही. बघा मस्त असा एक एक पदर आपल्याला सुट्टा झालेला दिसतोय.
तर मी आता काही चंपाकळी बनवून घेते, कारण मग तळायला पण सोपं जाईल. आपण तेल अगोदरच तापायला ठेवायचं करताना, गॅस थोडा बारीक ठेवलेला आहे. चंपाकळी होत आले की आपण तो वाढवून घेऊया. सर्व चंपाकळी अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. तर घरगुती रेसिपी, महाराष्ट्रीयन, गावाकडच्या रेसिपी, सर्व रेसिपी या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतात. नवीन रेसिपी, जुन्या रेसिपी. शेवटचा पदर आणि पहिला पदर आपण जोडून घेणार आहोत. आणि बघा हा पाक, हा आम्ही जामून केले होते तर जामूनचा पाक शिल्लक राहिला होता. आता खायला तर कोणी नको म्हणतं हा पाक, आजकाल कोणी गोड नको म्हणतं, तर याच पाकात मी चंपाकळी बनवली आहे. तो मस्त असा पाक होता, घट्ट होता पाक आणि छान होता. तर याच पाकात काय करायचं आहे, आपल्याला ही चंपाकळी तळून घ्यायची आहे आणि टाकायची आहे. आणि टेस्ट पण खूप छान आलेली आहे. या पाकात थोडीशी विलायची पावडर आपण ॲड करू शकतो, त्याच्यामुळे आपल्या चंपाकळीचा जी टेस्ट आहे ती अजूनच छान होणार आहे. तर काय करू शकतो आपण, जर हा पाक नसेल तुमच्याकडे तर साखरेचा साधा पाक करायचा. म्हणजे कशा पद्धतीने, तर एक दोन उकळी येईपर्यंत या पाकाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीचा पाक चंपाकळीला लागतो. जास्त याला चाचणी वगैरे घ्यायची काही आवश्यकता नाही, घट्ट पाक नसतो. ज्या पद्धतीने आपण जामूनचा करू करतो पाक त्याच पद्धतीने जर पाक केला तरीही चालतो. तर बघा मस्त अशा चंपाकळी तयार झालेल्या आहेत. म्हणजे मला अगोदर वाटलं होता होतो की नाही चंपाकळी याच्यामध्ये, पण या पाकात खरंच इतकी सुंदर झाली की वाटलं अजून थोडीशी जास्त केली असते तरीही चाललं असतं. तर अशा पद्धतीने मी आता एक सात आठ चंपाकळी बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा आकार पण आलेला आहे त्याचा. आकार थोडा काहीचा छोटा काहींचा मोठा आलेला आहे. आता तेल पण आपलं मस्त तापलेलं आहे, तर एक एक तळून घेते मस्तपैकी. तेल थोडंच टाकलेलं आहे कारण मी थोडी चंपाकळीचं पीठ मळलेलं होतं, छान होते की नाही म्हणून. जर तुम्ही जास्त बनवत असाल तर थोडंसं तेल जास्त टाकून एकाच वेळी दोन दोन तळल्या तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मस्त असे पदर एक सुटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर मध्ये कच्ची राहत नाही चंपाकळी. आणि खूप मोठ्या गॅसवर नाही तळायचं आपल्याला, गॅस एकदम मीडियम करायचा आहे तेल तापल्यावर. आणि ही तळली की आपण काय करणार आहोत, जो पाक आहे त्या पाकामध्ये लगेच टाकायचे. पाकात टाकले की असा चर्र आवाज येतो. दुसरी चंपाकळी तळेपर्यंत आपल्याला ही त्या पाकात ठेवायची आहे आणि किंवा दोन दोन टाकू शकतो आणि चमच्याने थोडं साईड बदलून खालची वर वरची खाली, कारण पाक थोडा कमीच आहे आपला, तो उरलेला पाक असल्यामुळे. तर याच्यात टाकून बघा मी अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने लगेच काढून घेतली, तरी पण पाक मधपर्यंत गेलेला आहे. मस्त अशी दिसायला पण मस्त रंग दिसतोय.
तळून झाली की डायरेक्ट पाकातच टाकतोय आपण. सर्व चंपाकळी पाकामध्ये भिजवून झालेल्या आहेत. दिसायला तर किती मस्त दिसत आहेत, अगदी लगेच खाव्याशा वाटत आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व चंपाकळी पाकात बुडवून झालेल्या आहेत. पाक अगदी मधपर्यंत गेलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यापासून तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत तुम्ही मस्त चंपाकळी बनवा, मस्त खा. भेटूया, बाय.